बिकानेर -पुणे -मिरज रेल्वे गाडीचे कोणी राजकारण करू नये, माजी खासदार संजयकाका पाटील. सांगली जिल्ह्याचे नाव रेल्वेच्या नकाशावरून नामशेष करण्याच्या हालचाली भाजप सरकार करत आहे. अशी लोकांची दिशाभूल करणारे अजूनही निवडणुकीच्या धुंदीत आहेत. बिकानेर ते पुणे एक्सप्रेस आता मिरजपर्यंत धावणार याचे वास्तविक स्वागत व्हायला हवे होते. परंतु काही जण अजून निवडणुकीच्या धुंदीतून बाहेर आले नाहीत. प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा प्रयत्न सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने योग्य नाही. सदर रेल्वे गाडीच्या सांगली आणि किर्लोस्करवाडी या दोन्ही ठिकाणच्या थांब्यासाठी मी स्वतः केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी केलेली आहे. सध्या रेल्वे मिरजपर्यंत येत आहे. ती मागणी पूर्ण झालेली आहे. आता दोन्ही ठिकाणच्या थांब्यांच्या बाबतीत नक्कीच पाठपुरावा करून तीही गोष्ट लवकरच पूर्ण करून घेऊ. त्यामुळे लोकांची दिशाभूल करून कोणी याला पक्षीय राजकारणाचा रंग देऊ नये, असे माजी खासदार संजयकाका पाटील म्हणाले.